G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
नळदुर्ग येथे तिळगुळ स्नेह संमेलन कार्यक्रम उत्साहात साजरा. नळदुर्ग तालुका तुळजापूर येथे पल्लवी बहुउद्देशीय सामाजिक संस्था नळदुर्ग यांच्या प्रमुख पुढाकाराने हळदी कुंकू व तिळगुळ स्नेह संमेलन कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने संगीत खुर्ची स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, गिलास मांडणी स्पर्धा, महिलांचं मनोरंजन खेळ घेण्यात आला आहे. सावित्रीबाई फुले, रमाई, अहिल्याबाई होळकर यांच्या विचारांची सुहासिनींना वाण देऊन या सर्व महान रणराणी यांच्या विचारांची बीजे रुजावी हा सामाजिक प्रामाणिक प्रयत्न होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष जिजाऊ ब्रिगेड धाराशिव जिल्हा अध्यक्ष शिवमती रेखाताई पवार या उपस्थित होत्या. अध्यक्षीय भाषणामध्ये जिजाऊंचे विचार घराघरात पोहोचले पाहिजे, प्रत्येक स्त्री मूल आणि चूल या विचारांच्या पुढे जाऊन पुढे आले पाहिजे व तसेच इत्यादी उदाहरण देऊन महिलांना प्रेरित केले. संस्थेचे सचिव ज्योती पवार यांनी शिवण क्लास व तसेच वेगवेगळ्या प्रशिक्षण कार्यक्रमांचे आयोजन करून महिलांना एक प्रकारे स्वतःच्या पायावरती उभे राहण्यासाठी प्रयत्न केले आहेत. त्यामुळे नळदुर्ग व परिसरातील महिला या एक प्रकारे नव उद्योजक होण्यासाठी पुढे येत आहेत. एक प्रकारे ज्योती पवार यांच्या माध्यमातून महिलांसाठी नवी क्रांती उद्योजक होण्यासाठी होणार आहे असं दिसून येते. यावेळी पल्लवी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष दगडू पवार, सचिव ज्योती पवार, उपाध्यक्ष सतीश चव्हाण, संस्थेचे सदस्य काशीबाई राठोड, मोनिका चव्हाण. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कविताताई पुदाले व गणेश नावडे, सविता वाघमारे, शिल्पा ठाकूर तसेच या कार्यक्रमाचे निवेदिका माधुरी घोडके यांनी अतिशय छान प्रकारे कार्यक्रमाचं निवेदन केले. यावेळी महिला खूप मोठ्या प्रमाणात उपस्थित होते व हे कार्यक्रम पूर्ण करण्यासाठी नळदुर्ग येथील लोकमान्य वाचनालय यांची जागा महिलांसाठी उपलब्ध करून देण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष बंडू पुदाले, किरण पाटील, श्रीपती नाईक यांचे खूप मोठे योगदान ठरत आहे. G T V Maharashtra news, Dharashiv जिल्हा प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.